Marathi matrubhasha चॅनलवर आपले स्वागत. आज आपण मराठी बालभारती इयत्ता चौथी या पाठ्यपुस्तकातील 16 नंबरची कविता झुळूक मी व्हावे या कवितेचा संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. कवीला काय व्हावेसे वाटते? उत्तर, कवीला एखादी मंद झुळूक व्हावेसे वाटते. आ. कळीला कसे बोट लावावे असे कवीला वाटते? उत्तर, कळीला हळुवारपणे बोट लावावे असे कवीला वाटते. ई. दिशादिशातून कवी काय उधळून देतो? उत्तर, दिशादिशातून कवी फुलांचा सुगंध उधळून देतो. ई. कवीने शेताला कशाची उपमा दिली? उत्तर, कवीने शेताला पाचूची उपमा दिली आहे. उ. तुम्हाला काय व्हावेसे वाटते? उत्तर, मला पक्षी व्हावेसे वाटते. प्रश्न दुसरा, खालील अर्थाला अनुरूप कवितेतील ओळी लिहा. अ. जिकडे मन आकर्षले जाईल तिकडे अगदी मोकळेपणाने जावे. उत्तर, घेईल मन ओढ तिकडे स्वैर झुकावे. आ. जाता जाता सुगंध उधळत जावे. उत्तर, परी जाता जाता सुगंध संगे न्यावा, तो दिशादिशातून फिरता उधळुनिया द्यावा. ई. झऱ्याचे झुळझुळ गाणे सर्वत्र पसरावे. उत्तर, झुळझुळ झऱ्याची पसरावी चौफेर.
ई. हिरव्यागार शेतात किंवा निळ्याशार नदीच्या काठावर जावे. उत्तर शेतात पाचूच्या निळ्या नदीवर शांत खुलवीत मखमली तरंग जावे गात. प्रश्न तिसरा, कंसातील योग्य शब्द वापरून वाक्य लिहा. पसारा झाले, झुकली, कानोसा घेतला, भरारी घेतली. घरात कोणी आहे का याचा मी कानोसा घेतला. आ. मांजरीला पाहून उंदीर पसार झाले. पसार झाले हे उत्तर आहे. ई. नदीतल्या पाण्यावर झाडाची फांदी झुकली. ई. पक्षाने आकाशात भरारी घेतली. भरारी घेतली. प्रश्न चौथा, रिकाम्या जागी तुमच्या मनाने शब्द भरून कविता पूर्ण करा. वाटते मला पक्षी एक मी व्हावे, घेईल ओढ मन तिकडे स्वैर झुकावे. कधी आकाशी तर कधी नदीकाठी, राईत कधी वा कधी झाडापाठी. मुलांनो, या व्हिडिओपासून तुम्हाला नक्कीच मदत झाली असेलच. हा व्हिडिओ तुमच्या वर्गातील इतर मित्रमैत्रिणींशी नक्की शेअर करा आणि तुम्हाला दुसऱ्या धड्यांचे स्वाध्याय पाहिजे असतील तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती नक्की चेक करा. आणि असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी Marathi matrubhasha या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. Thank you.